नमस्कार. Primenews च्या माध्यमातून आपण आज समाजामध्ये एक वेगळं काहीतरी करून दाखवले, एक स्वतःच्या जिद्दीनं स्वतःच्या पायावर उभा राहिलेले, एक वेगळ्या पद्धतीचं व्यवसायामध्ये यशस्वी पदार्पण केले अशा व्यक्तींच्या म्हणजे जीवनाचा, म्हणजे अशा व्यक्तींचा आपल्या जीवनामध्ये केलेलं यशस्वी तपश्चर्या आपल्यासमोर आणण्याचा मानस आम्ही आमच्या Primenews च्या माध्यमातून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि आज आपण आलोय ते अशोक बोराटे यांच्याकडं. अशोक बोराटे हे ना कुठल्या कंपनीचं नाव आहे, ना कुठल्या हॉटेलचं नाव आहे, ना कुठल्या फर्मचं नाव आहे, ते आहे एका व्यक्तीचं नाव. तुमच्या आमच्यासारखीच सर्वसामान्य समाजातून वर आलेली हे अशोक बोराटे मात्र आज एका वेगळ्या नावानं आज समाजामध्ये परिचित झालेले आपल्याला पाहत आहेत. अशोक बोराटे म्हटलं की चकुल्या हा जवळजवळ तालुका आणि जिल्ह्यामध्ये हे नाव आता प्रसिद्ध होते आणि हळूहळू संपूर्ण देशामध्ये गलाई बांधवांच्या मध्येही हे नाव प्रसिद्ध म्हणजे होऊ पाहत आहे. तर आपण त्यांची चर्चा करूया की नेमकं त्यांनी या व्यवसायामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीनं म्हणजे आपलं नाव केलं आणि आपला ब्रँड सर्वांपर्यंत पोहोचवला. नमस्कार. मला एक सांगा की अशोक बोराटे म्हटलं की चकुल्या हे आज प्रत्येकाच्या जे ओठावरती येणारं नाव आहे. आपली सुरुवात नेमकी व्यवसायाची कशी झाली आणि तुमची थोडीशी पार्श्वभूमी सांगा की नेमकं वडिलांपासून हा व्यवसाय होता की तुम्ही सुरू केला?
विट्यामध्ये पूर्वी एक भाजी मंडई जी आहे, जुनी भाजी मंडई, त्या ठिकाणी माझा भेळीचा गाडा होता. त्या ठिकाणी आम्ही शेव, चिवडा, पापडी, खारबुती, फरसाणा, पेढे, लाडू, जिलेबी हा व्यवसाय आमच्या वडिलांनी चालू केला साधारण 80च्या दरम्यान. साधारण 82 किंवा 84 दरम्यान मी त्या व्यवसायामध्ये पूर्णपणे सहकार्य करायला चालू केलं. माल बनवणे, रात्रभर माल बनवणे, दिवसभर गाडा लावणे, जिलेबी बनवणे, पेढे बनवणे हा सगळा व्यवसाय आम्ही त्या वेळापासून भेळीच्या गाड्या या स्वरूपात चालू केलेला.
आता मला एक सांगा, 1980 साली तुम्ही हा व्यवसाय सुरू केलात तर तुमचं सगळं कुटुंब या व्यवसायावरतीच अवलंबून होतं का?
संपूर्ण संपूर्ण आमचं कुटुंब याच व्यवसायावर. आमचं मूळ गाव दहिवडीपासून 42 किलोमीटर आहे, पण तिकडे संपूर्ण दुष्काळी भाग असल्यापासून आमचे वडील लग्नाच्या अगोदरच विट्यामध्ये स्थायिक झाले होते, पाळी करत होते मागावर. त्यानंतर त्या मालकांनी आमच्या वडिलांना सांगितले की मामा, तुम्ही किती दिवस मागावर पाळी करणार, तुम्ही काय तर तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करा. त्या मालकांनी आमच्या वडिलांना स्वतःचा व्यवसाय चालू करायला सुरुवात करून दिली. त्या काळी आम्हाला 6 रुपये भांडवल त्यांनी दिलं होतं. आणि त्या 6 रुपयाच्या भांडवलावर आमच्या वडिलांनी तो व्यवसाय जिद्दीने चालू केला. भेळीचा गाडा चालू केला, ढकलायचो. आई, वडील आणि मी, आम्ही त्या ठिकाणी आम्ही तिघांनी मिळून तो व्यवसाय चालू केला. लहान दोन बहिणी होत्या, भाऊ होता, पण आम्ही तिघांनी जवळ कष्टाला सुरुवात केली. नंतर त्याचं रूपांतर थोडं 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 वाढत गेलं.
त्यानंतर मग परत भाजी मंडी, नवीन भाजी मंडीमध्ये आपण त्या ठिकाणी एक गाळाही नगरपालिकेकडून घेतलेला. त्या ठिकाणी आपण अमोल नाश्ता सेंटर या दुकाना नावानं हॉटेलही चालू केलेलं. हॉटेलला चांगला रिस्पॉन्स येत होता. लोकांना नाश्त्याची आपण क्वालिटी देत होतो. लोक वेटिंगला थांबायची. वडापाव, सांबर, मिसळ, पुरी भाजी, पावभाजी या सगळ्या गोष्टी आपण तिथे बनवतो. प्रत्येक कस्टमर म्हणायचं की खूप तुमची चव चांगली आहे. लोक वेटिंगला फोन करून यायचे, आहे का संपलं, आहे का संपलं, येऊ द्या का. एवढ्या पण आपण चव द्यायचा कस्टमरला प्रयत्न करतो.
त्यानंतर अचानकच तुम्ही ते हॉटेल तुमचं तिथलं का बंद झालं आणि परत तुम्ही नेमकं कुठल्या व्यवसायात किंवा चकुल्या हा विषय तुमच्याकडे कसा आला?
दरम्यानच्या काळामध्ये कोरोना जो आला आणि त्या कोरोना आल्यानंतर कोरोनाच्या परिस्थितीमध्ये सर्वांचे व्यवसाय सगळे डबघायला आले, सगळे व्यवसाय बंद पडले, गाळ्याला कुलपा लावून आम्ही घरीच बसलो. मग हळूहळू लक्षात आलं की आपण काहीतरी घरनं बिझनेस चालू करूया. मी एक दिवस सहज असं बनवता बनवता माझ्या मित्राने विचारले, बाबा आम्हाला एक 10 ताटं चकोल्या पाहिजे, बनवून देशील का? तर म्हणजे देतो म्हणलं. तर मी बनवून त्याला काय केलं, ते रस्त्यावर बसून आपलं कांदा, लिंबू, काकडी, बीट वगैरे चिरायला चालू केलं. तर लोकांनी येता जाता विचारलं काय करतोय काय करतोय, तर म्हणजे चकोल्याची ऑर्डर आहे, चकोल्या बनवतोय. आणि पहिल्यांदा 10 लोकांच्या चकोल्याची ऑर्डर घेतली. मी दुसऱ्या दिवशी आपलं सहज फेसबुकला टाकलं की अमक्या अमक्या लोकांची मी रात्री चकोल्या 10 लोकांची ऑर्डर लोकांना दिली म्हणून. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मला फोन यायला लागले की अहो तुमच्याकडे चकुल्या मिळतात का, कशी सिस्टीम आहे, कशी प्लेट बसते, किती लोकांचं घेतलं तर द्यावं लागते, किती किती लोकांचं घेतलं किती लोक जेवतात वगैरे. मग असं करत करत व्यवसाय थोडासा वाढत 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 गेला, एवढा वाढत गेला की मला दिवसा त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळ्यांचे व्यवसाय जरी बंद असले तरी माझ्या पोट पुरते उपजीविकेपुरता मला व्यवसाय त्या पिरियडमध्ये चालू झाला. मग त्यानंतर हळूहळू कोरोना गेला, जे लॉकडाऊन होतं ते हळूहळू शिथिल होत गेलं, ढाबे वगैरे, नाश्ता सेंटर वगैरे परत हळूहळू फायनान्शियल झालं. परत मी विचार केला, म्हणजे लोकांना हॉटेल वगैरे चालू झाले, ढाबे वगैरे चालू झाले, म्हणजे आपण व्यवसाय घर बसून चालू केला तर आपला व्यवसाय बंद पडणार. म्हटलं तर लोकांना ढाबं वगैरे चवीचं लोकांना बाहेर जाऊन खायची सवय लागलेली, त्यामुळे म्हटलं आपला तो व्यवसाय बंद पडेल. पण झालं गणित उलटं, लोकांना जे कोरोनाच्या पिरियडमध्ये जी चव दिलेली की लोकांनी ते आवडीने एवढं खाल्लं की ढाबेच म्हणजे सगळे हॉटेल्स चालू झाले, रेस्टॉरंट चालू झाले, सगळे ढाबे चालू झाले. माझ्या त्याच्यात डबल पटीने माझ्या ऑर्डर चालू झाल्या. म्हणजे मला वाटत नव्हतं की आपलं कोरोनाच्या काळामध्ये आपण चालू केलेला व्यवसाय, आपले ढाबे वगैरे सगळं चालू झालं तर आपला व्यवसाय थांबल, बंद पडेल, लोकांना बाहेर जाऊन खायची सवय लागली वगैरे. पण लोक म्हणतात की तुमचं पार्सल घेऊन आम्ही घरी खाल्लो तर आम्हाला फिलिंग येते की आम्ही ढाब्यावर जाऊन कुठल्या तरी जेवण करतोय किंवा घरी बसून खातोय. अशा पद्धतीने या व्यवसायाला मला चांगलं स्वरूप प्राप्त झालं.
आता चकुल्या समजा एखाद्याला ऑर्डर द्यायची असेल, तुमची कशी सिस्टम आहे? म्हणजे समजा फोनवरनं तुम्ही ऑर्डर घेता, कशा पद्धतीने घेता?
हो, कस्टमरनं फोन केला की मी फोनवरून ऑर्डर घेतो. कोणत्याही कस्टमरला डिपॉझिट मागत नाही, ॲडव्हान्स मागत नाही. कस्टमर एवढं जिव्हाळ्यात झालं, एवढं प्रकृती झालं की लोकांनी सांगितलं की मला बऱ्याचदा कस्टमर विचारता, तुम्ही 10 लोकांची 20 लोकांची ऑर्डर घेता, तुम्ही आम्हाला ॲडव्हान्सही मागत नाही. तर माझ्या अंतरात मला माहीत असते की मला एक गिऱ्हाईक आपल्याला दगा देणार नाही, धोका देणार नाही. गिऱ्हाईकाचा फोन आला की मी फोन बनवतो, गिऱ्हाईक जाताना म्हणता अहो तुम्ही ॲडव्हान्स न घेता आम्ही बनवलो, समजा आम्ही आलो नसतो तर काय केलं असतं. तर मी म्हणतो मला आत्ता पण असं कधी झालेलं पण नाही. माझ्याकडे लोकांनी मला ऑर्डर दिली, लोक कोण आले नाहीत काय नाहीत. ॲडव्हान्स घेता लोकांनी सांगितलं फक्त मिनिमम ऑर्डर लोकांना सांगतो की कमीत कमी एक 10 लोकांचं तर फक्त मला जेवण असावं. लोकांचं जर 10 लोकांचं, 20 लोकांचं, 30 लोकांचं खर्च करण्यास 50-50 लोकांचं जेवण देत होते. आणि मला म्हणजे सांगायला एवढा अभिमान वाटतोय की वाळूंमध्ये तरुण गणेश मित्र मंडळ आहे, त्यांना तिथल्या लोकांना चकुल्या खायची सवय लागली. 10 लोक, 15 लोक, 10 लोकांच्या 15 लोकांच्या घेऊन जायच्या. तिथल्या कोणत्या एका शेटने सांगितलं की मी मंडळ यावर्षी चकुल्याचं जेवण देणार आहे. तर त्यांनी 300 लोकांच्या चकुल्या माझ्याकडून घेऊन गेल्या आणि त्या संपूर्ण गावातल्या लोकांचे मला फोनवर फोन यायला लागले की हे जेवण आम्ही असलं कधी खाल्लं नाही. त्या शेटने फोन करून सांगितलं की तुम्ही खूप छान म्हणजे जेवण दिलं की मनसोक्त लोक जेवली, तुम्ही जेवण शिल्लक दिलेलं उरलं, शिल्लक राहिलं. मला सगळ्यात महत्त्वाचं हा वाटतंय की कोणत्याही कस्टमरची आतापर्यंत तक्रार आली नाही की तुम्ही दिलं ना आम्हाला पुरलं नाही किंवा आम्हाला कमी पडलंय. मला समाधान हे वाटतं की लोक खुश तर मी खुश, मला ग्राहक जपायचं आहे.
आता Vita आणि परिसरातील तुमच्या मित्रांपासून फेसबुकवर पोस्ट टाकल्यानंतर तुमची चकुल्याची सुरुवात झालेला हा प्रवास आज विट्याच्या बाहेर तालुक्यातील लोकही तुम्हाला ऑर्डर देत आहेत आणि हळूहळू देशभरातील विखुरलेले गलाई बांधव म्हणजे दुकानदार गावाकडे आल्यानंतर तेही एक संध्याकाळी गावातील लोकांना किंवा आपल्या मित्रमंडळींना काहीतरी जेवण द्यायचं या उद्देशानं तुमच्याकडे चकुल्याची ऑर्डर देत आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय आता?
मला वाटलं होतं पहिल्यांदा की हा व्यवसाय फक्त विट्यापुरताच मर्यादित राहील की बाबा जे जवळचे मित्र आहेत लोक पार पाडतात त्याच लोकांना फक्त आपला व्यवसाय जाईल. विट्यातल्या लोकांनी तर व्यवसायाला भर भरून प्रतिसाद दिला तर दिला. आता सांगायचं महत्त्वाचं म्हणजे की लोक सत्यनारायणाच्या पूजेला चकुल्याचं जेवण ठेवतात, ओटी भरणाच्या ढोल जेवणाच्या कार्यक्रमाला चकुल्याचं जेवण ठेवत आहेत. तुमचं गेट टुगेदर असू द्या, अॅनिव्हर्सरी असू द्या, असल्या जेवणाला लोक चकुल्याला प्रोत्साहन द्यायला लागलेत. मला खूप अभिमान वाटतो की मी ग्राहकांच्या चवीला उत्स्फूर्त म्हणजे पसंतीला त्यांच्या उतरलोय आणि ग्राहकांना मी चांगल्या पद्धतीने चकुल्या द्यायचा प्रयत्न करतो.
आज तुम्हाला असं वाटतंय का, आज घरात बसून तुम्ही एवढ्या ऑर्डर स्वीकारता की तुम्हाला मान वर काढायला सुद्धा वेळ मिळत नाही, कधी असा विचार मनात आलाय का की आपलं एखादं हॉटेल असावं, रेस्टॉरंट असावं?
असं खूप वेळा वाटलं. माझी मुलं, माझा भाऊ, माझी भावाची मिसेस मला सगळे सपोर्ट करतात की दादा तुझा एवढं जोरात चांगलं चालतं, एवढं जोरात चांगलं चालतं, आपण कुठं सेटअप लावूया. पण मनुष्यबळ या व्यवसायाला स्वतःचं घरचं लागतं. माझी दोन्ही मुलं बाहेरमध्ये आहेत, माझा भाऊ पुण्यामध्ये कंपनीमध्ये आहे, माझा धाकटा मुलगा कंपनी आहे, माझ्या मोठ्या मुलाची UPVC कंपनीची कागल MIDCमध्ये कंपनी आहे. ते सगळे व्यवसायाच्या निमित्तानं सगळे पुण्यामध्ये आहे. तर मी, मिसेस आणि माझे वडील आहेत, ते वडिलांना पॅरलाइज झालेलं आहे, त्यामुळे आम्ही तिघंच फक्त इथं राहतोय. हा व्यवसाय जर सांभाळायचा म्हटलं तर घरचं मनुष्यबळ भरपूर लागतं, त्यासाठी हा व्यवसाय मी फक्त घरतापुरताच मर्यादित ठेवलेला
आता चकुल्या व्यतिरिक्त अजून तुमच्याकडे काय काय ऑर्डर येतात आणि तुम्ही कुठली कुठली ऑर्डर देता?
आहे. चकुल्या सुरुवातीला मी चकुल्यामध्येच उतरलो. मग लोकांनी सांगितलं की तुमच्या चकुल्याला चव आहे, थोडं तुम्ही नॉनव्हेज पण मध्ये मध्ये उतरा. कोणी सांगायचं मटन बनवा, कोणी सांगायचं चिकन बनवा, कोणी सांगायचं बिर्याणी बनवा. ते बनवता बनवता सुरुवात केली की लोकांनी जेवढं चकुल्यासाठी डोक्यावर घेतलं त्याच पद्धतीने लोकांनी नॉनव्हेजसाठी घेतले की नॉनव्हेजसाठी लोक 100-100 लोकांचं, 150-150 लोकांचं नॉनव्हेजचं जेवण सांगतात की चिकन असू द्या, मटन असू द्या, दम म्हणजे विट्यातील नामांकित जे हॉटेल्स आहे मोठी मोठी, ते हॉटेल्स लोक वाली सुद्धा त्यांच्या घरी काय कार्यक्रम असतात आपल्यापासून नॉनव्हेज घेऊन जातात. चिकन बिर्याणी म्हणा, मटन म्हणा, मटन रस्सा म्हणा.
चकुल्याचं समजा एक 100-200 लोकांची ऑर्डर आली तुम्हाला किंवा नॉनव्हेजची 100 लोकांची ऑर्डर आली तर इथं तुम्ही एकटं ते कसं हँडल करता सगळं, किंवा काही कस्टमर तुमचे तुम्ही माघारी पाठवता का?
मी कस्टमर कसलाही माघारी पाठवत नाही. कदाचित म्हणजे या व्यवसायामध्ये मला भरभरून साथ दिले तर माझ्या मिसेसने दिले 100%. आणि मग कधी कधी कसं होतं की ऑर्डर जास्त वाढल्या तर आमच्या लोकांच्या चिडचिड होते. ती म्हणते तुम्ही जास्त चिडचिड करताय, तब्येतीला सांभाळून करा, तब्येतीला सांभाळून करा. पण मला आलेले कस्टमर नाराज करायचं नाही, हा माझा पहिला मुद्दा असतो. कधी कधी मी 7 वाजता चालू केले, रात्री 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत जरी म्हटलं तरी कस्टमरच्या ऑर्डर स्वीकार असतो.
आज आपण बघतोय की हे व्यवसायाबद्दलचा हा प्रवास इथंपर्यंत येत असताना अगदी तुमचे डोळे भरून आलेत. आज या व्यवसायामध्ये तुमच्या पत्नी तुम्हाला मदत करतायत, नेमकं काय वाटतंय आणि काय सांगा?
या व्यवसायामध्ये मला पत्नीची खूप म्हणजे खूप मदत आहे. मी तिला म्हणतो की तू जेवढा आहे तेवढा, ती म्हणते की बाबा जास्त ऑर्डर घेऊ नका, जास्त ऑर्डर घेऊ नका, जमत नाही करत, जमल तेवढेच घ्या. पण मी म्हणतो मला कस्टमर नाराज करायला, एकदा कस्टमर आपल्यापासून नाराज गेले दुसरीकडे गेले की फक्त आपल्याकडे कस्टमर नाही. त्यासाठी मी रात्री 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत आम्ही करतो तर करतो. आणि मी सांगितले की मग तिला निमूटपणे ते सगळं मला करून देते, बाबा मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ती देते. कधीही ती नाराज होत नाही की आज ऑर्डर बंद ठेवा, मी आज ऑर्डरमध्ये तुम्हाला सहकार्य करणार नाही, असलं काय नाही. मी आणि माझी मिसेस जोमाने मला मिसेस सपोर्ट करते, म्हणून तर हा व्यवसाय मी जोरात करतोय.
आज तुमच्या सहचारणी म्हणजे पत्नी आज तुमच्याबरोबर या व्यवसायामध्ये आहेत, असं कधी वाटलंय का की आपण त्यांना घेऊन बाहेर कुठेतरी फिरायला जावं आणि फिरायला गेल्यानंतर तुमचा जो जोडलेला हृदयातला ग्राहक आहे त्याला आपण मिस करतोय, असं तुम्हाला कधी वाटतंय?
म्हणजे हा व्यवसाय चालू केल्यापासून मिसेसला घेऊन खूप जावं वाटतं बाहेर, पण वडिलांना पॅरेंट्स असल्यामुळे थोडीशी अडचण होते. पण तरी पण एक नवीन अनुभव सांगतो. आम्ही मध्ये कुंभमेळ्याला गेलो, प्रयागराजला वगैरे गेलो होतो एक 15 दिवस. तर कस्टमरचे सकाळ दुपार संध्याकाळ, सकाळ दुपार संध्याकाळ आमच्या ऑर्डर आहेत, तुम्ही कधी कधी गेलाय? मी म्हटलं असं असं म्हटलं आम्ही दर्शनासाठी बाहेर आलो वगैरे. तर कस्टमर थांबायलाही तयार नाही. दुसरं कोण तुमच्यासारखं बनवतं का, तुमच्या घरात तुमची मिसेस बनवून देते का, मिसेसला बनवून द्यायला सांगा. तर म्हटलं आम्ही सगळेच बाहेर आलोय. तर त्या 15 दिवसामध्ये बरंचसं कस्टमर हे माघारी गेले का त्याची गैरसोय झाली. याबद्दल मला खूप वाईट वाटलं. मी कस्टमरला आल्यानंतर सगळ्या कस्टमरला फोन करून सांगितलं की मी माघारी आलो, तुमची काय ऑर्डर आहे का? तर कस्टमर वेटिंगसाठी थांबलं होतं की बाबा आम्ही थांबलोय, तो कार्यक्रम आहे पुढे ढकलला, आम्हाला तो कार्यक्रम करायचा. की लोक आता डोहाळ जेवणाला बारशाला सुद्धा लोक चकोल्या वगैरे घेऊन जातात. म्हणजे हा एक वेगवेगळा पदार्थ आपण कस्टमरच्या समोर ठेवलेला आहे, ग्राहकांच्या समोर ठेवलेला आहे की लोकांनी खूप म्हणजे खूप चांगली पसंती त्या मेनूला दिलेली आहे.
आपण बघतोय, ग्राहक हाच परमेश्वर म्हणून अशोक बोराटे यांनी अगदी वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय अतिशय कष्टातून ताकदीनं पुढं आणला आणि संपूर्ण लक्ष व्यवसायावर केंद्रित केल्यामुळं आज ते आणि त्यांचं कुटुंब अगदी स्वतःच्या पायावरती कुणाचीही मदतीची अपेक्षा न करता अगदी स्वाभिमानानं समाजामध्ये ताटमानेनं उभं असलेलं पाहायला मिळतंय. आज त्यांच्या घरातील सगळेजण उच्च शिक्षित आहेत. सगळेजण कोणी नोकऱ्या करते, कोणी जॉब करते, या चांगल्या पदावरती प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मिळवत असला तरी अशोक बोराडे या व्यक्तिमत्वावर मात्र की आपला व्यवसाय हा बेस, यामुळंच हे माझं कुटुंब इथंपर्यंत आलंय हे कधीही विसरलेलं नाही. त्यामुळंच आज त्यांच्या वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय आज त्यांचे वडीलही अगदी घरासमोर बसलेले असतात. आलेल्या कस्टमरला तेही अगदी हसतमुखानं नमस्कार करतात. इतकं प्रचंड त्यांनी या व्यवसायामध्ये झोकून दिलंय स्वतःला आणि त्यामुळंच आज फक्त अशोक बोराडे म्हटलं की चकुल्या हा ब्रँड संबंध देशभर पोहोचला आहे. तर मंडळी, आम्ही आमच्या प्राईम न्यूजच्या वतीनं तुम्हाला आवाहन करतो की आमच्या या स्क्रीनवरती दिसणारा नंबर, या नंबरवरती फक्त फोन करा. दुपारी साधारणतः 1 ते 2 वाजेपर्यंत ते ऑर्डर घेतात, कारण त्यांना पुढे भरपूर आलेले ऑर्डर बनवायचे असतात आणि तुम्हाला क्वालिटी द्यायची असते आणि क्वांटिटी द्यायची असते. त्यामुळे ते या स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती त्यांना फोन करा आणि आपली ऑर्डर कन्फर्म करा आणि त्यांच्या या चकुल्याचा स्वाद घ्या. Abhijit Shinde, Prime News, Vita.